जल जीवन मिशन पूर्णत्वाला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन अथक परिश्रम घेत आहे. प्रत्येक ग्रामस्थाने पाण्याचा काटकसरीने वापर केल्यास संपूर्ण गावास वर्षभर पाणी उपलब्ध होईल. आपली ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी जे आपल्या गावातले पाण्याचे स्रोत आहेत त्याची सुरक्षा करणं आवश्यक आहे. आता सांडपाणी, कचरा पाण्यात मिसळणार नाही याची मिळून चोख व्यवस्था करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनचा एक भाग बनूया. आपण सगळ्यांच्या सहभागाने आता हे पाणी वाचवू, पाणी साठवू आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचवू.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे.
हक्क जनसामान्यांचा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा. हर घर जल योजना होईल आधार जगण्याचा.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
बाकीचे झालं म्हणजे तुम्हाला कळलं मिनिट पण नाही त्यांना थोडं फक्त मोठं म्युझियम, हा? वस्तू सगळ्या खानदेशातनं इकडनं तिकडनं गोळा केलेल्या. खूप मोठं संग्रहालय आहे साहेब हे. आता एक साहेब परवा बोलले आम्हाला मुंबई भेटीत की लवकरच आपण मिटिंग लावून भटकीऱ्यांना बोलून त्यांचं सगळं आम्हाला दिलेलं भाग
म्हणजे बघायला येतं नाही. ते पेशव्यातलं, पेशवाईतलं पण हे आहे का?
हो, सगळं आहे साहेब. पुस्तकं आहे.
डॉक्युमेंटेशन बरं.
शांततेत या साहेब, खूप छान आहे.
आजची ही आमची गावात मिरवणूक काढली आणि आम्ही राजवाड्यांच्या संशोधन केंद्राला भेट दिली. इतिहास जतन करण्याचं काम किती उत्तमपणाने तिथं झालं हे बघितलं. पण आपल्या सगळ्यांना इथं एकत्रित बसवा, आमच्या बरोबर कुणी येऊ नका असं मी रणजित राजेंना सारखं सांगत होतो. त्यामुळं आपण इथे बसला आणि पथनाट्य बघितलं, एक वेगळा विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्यात यश आलं. व्यापारी नाराज आहे, युवक.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.